ते मालक त्यांच्याकडे बोलत होते. हा.
होय, या की त्यांना बोलाव की, या की.
माझं नाव संतोष रामण्णा कबुरे, राहणार जत्राट, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. आज आम्ही बावधनमध्ये बैल खरेदी करण्यासाठी आलेलो आहेत आणि ही दोन बैल बाळासाहेब चेअरमन यांचा एक बैल आपण खरेदी केलेला आहे मोठ्या मापाचा आणि अमर झांजुर्णे यांचा एक बैल आपण खरेदी केलेला आहे. आणि ही बैल आपण म्हणजे कर्नाटकातली लोक पण इकडे येतात, मोठ्या मापाची बैल कुठं तर बावधनमध्ये बगाड म्हणून बगाड वाढण्यासाठी त्यांनी पण कर्नाटकात येतात. आणि आम्हाला लागलं तरी आम्ही तेरबंडीसाठी ही बैल, तेरबंडी म्हणजे लॉक गाडी, ह्या रेससाठी बैल इथून आम्ही तिकडे पण नेतो. चांगल्या मोठ्या मापाची धिप्पाड बैल बघून नेतोय. ही बैल ही आंध्र प्रदेशचे आपले सावकार आहेत ते, हे सावकार यांनी आज ही बैल खरेदी केलेली आहेत.
त्यांना आपण आता तिकडे दिल्यात.
हा, आपण बैल ही त्यांना आता आंध्र प्रदेशला 850 किलोमीटर इथनं बैल ती आज जाणार आहेत.
आता ती कुठल्या कामासाठी दिल्या, काय करणार आहेत एवढी मोठी मापाची बैल घेऊन आता ती चालले
मग त्यांनी इथनं तयारी करून त्यांची सांभाळ मोठ्या प्रमाणात करून ताकद आणून त्यांना शर्यतीचा सराव करतात.
सरावासाठी?
हा, सराव करतात आणि स्पर्धेत उतरायला चालू तिथनं काम.
म्हणजे आता लॉक गाडीला का कसं काय?
हा लॉक गाडीसाठी नाही, लॉक गाडीसाठी म्हणजे एवढ्या मापाची बैल घ्यायचं कारण म्हणजे त्या शर्यतीला मोठ्या मापाचाच बैल लागतोय.
हा हा, बारक्या बैलांचं काम नाही.
नाही नाही, काम नाही.
या की पोरांनो, यार तुम्ही काय आहे ना
आता बावधन मध्ये आतापर्यंत बैल आली किती तुमच्याकडून बैल आतापर्यंत आली किती?
हा, बावधनमध्ये आपली आता तरी पण का नाही 25-30 बैल आल्यात ह्या वर्षी. आणि मोठ्या मापाची बैल आपण तुकाराम महाराजांच्या पालखीला या वर्षी आपली बैल आहेत, आमच्या हस्ते दिलेले आहेत बैल.
हा, तुमच्या आजची
कर्नाटकातून मोठ्या मापाची धिप्पाड बैल खरेदी करून सूरज खांदवे आणि निखिलदादा कोरडे यांचं 2024 चे मानकरी आहेत, त्यांना बैल आपण दिलेले.
बोला.
सांगा की तिथनं आल्यात आणि आम्ही बैल दिल्यात 850 किलोमीटर.
आपल्याशी बोलणार आहे बाळासाहेब चेअरमन. बोला काय
काय सांगू आता?
परत नानांचं घ्या मग.
मी बाळासाहेब कदम, चेअरमन बावधन. आज मी हा बैल का आमचे एक मित्र संतोष कबुरे यांचे मित्र हे आंध्र प्रदेशवरून आलेले आहेत. त्यांना मी आज सकाळी बैल विकलेत ही दोन.
तुमची मैत्री कशी झाली काय सांगा एखादं.
आमची मैत्री या खिल्लारमुळे झाली. संतोष कबुरे हे आम्ही कधी म्हणजे कुठंच बघण्यात नव्हतो, पण या बैलांच्या खिल्लारच्या नादामुळे आम्ही दोघं एकत्र आलो. त्या तदनंतर ही लोक आमच्यात आता आंध्र प्रदेशवरून आले.
<laughs> मंत्रालय.
मंत्रालय.
आता कर्नाटक भाषा येते का थोडी?
इकडून नाही.
त्यांना मराठी येते.
कन्नड मला कळतं थोडं थोडं, पण बोला येत नाही.
म्हणजे मोठ्या मापाची बैल ही त्याने युट्यूब चॅनलवर असू दे, तुमचे बगाड असते की बगाड ओढण्याचे त्याने चॅनलवर बघत होते. मग ही बैल कुठं मिळतात असं ते आम्हाला संपर्क केले. हे आपण त्यांनी आपण इथं येतापर्यंत आणले त्या बावधनपर्यंत तुमच्या.
त्यांना वाज बोलू दे आता. ते भाषेत तुम्ही बोला.
त्यांच्या भाषेत.
हा.
बोला की, बोला की. बोला.
ये ना लहान.
इथं इथं लावा.
ए याला पा. इल बाईल. इल बाईल.
बोला.
बरं.
नवीन खरेदी, नवीन खरेदी.
व्हिडिओ चालू आहे.
ए याला पा.
ఖరీదా?
हा.
ఖరీది 2,90,000 ఇవి తీసుకున్నది.
महाराष्ट्र.
కర్నూలు డిస్టిక్, ఎమ్మిగనూరు మండలం, గుడికల గ్రామం, ఆంధ్ర.
झाडाखाली आहे. झाडाखाली.
तीन राज्यात जवळजवळ लांब आले, इकडे बावधनमध्ये बैल घेऊन आले. कर्नाटकवरून संतोष कुबेर असतील, त्यांची नावं काय मला माहिती नाही, पण खाल्लं ते बैल आज त्यांनी घेतले बावधनमध्ये. भारती काय?
रन लेवल कापाडला.
कोण राहिले अजून?
कशात राहिले?
జబ్బు.
మీరు ఎంత చెప్పినా కూడా నేను చెప్పేదే లేదు. सांग, आंध्रमध्ये पहिलं नेली बावधन मधनं.
5000 मध्ये लावतोय, तुम्हाला माहित नाही की बाबा चेअरमन साहेब आमचं पक्ष नाही सांगितलं सगळं. चेअरमन सांगितलं ते तसं नसते इथे आम्ही येऊन त्याच्या आईला एवढं करायचं आहे. हा बोलून रिकाम झाले आणि आता नाही म्हणतोय. आता संघ येणारा माणूस मला वाटणी म्हणजे काय बोलायचं.
माझ्या बाहेर बाबाला भेटली.
अरे बाप, हा काय
दोहाय कशाला लावली आहे?
डबल झाला पाहिजे.
दोहाय कशाला लावली?
10 किलोची पिशवी गुलाबाची राहिली किती बघा, दोन बाहेर.
बघू बघू.
मला माझ्या मागे लागला.
ठेवायचा आहे ना, बैल द्यायचाय बरोबर.
त्यांनी पण आता त्यांच्याकडे एक बैल आहे, तो त्यांना तो परवा दिवशी घेऊन जातो व्यवस्थित दिला तर. हा? आज त्याला फोन करायला होतो तुम्हाला.
हे याला पा हडले ती हिंद तेळगाला.
अक्षर
हा हा, हिंदवली हिंदवली तेळगा याला गाव बट बटाच भाळ गाडी आले बाबा गाण.
तुम्ही बोलला तरी चालेल.
तुम्ही मध्ये उभा राहा.
या की सगळे आपले. या तुम्ही, तुम्ही या.
एक किरण ना काय
.
गाडी गाडी गाडी
गाडी फुटी.
या की पोरांनी चेतन यार पुढे किरणाना पुढे की ना द्या.
आई आव.
थांब रे बाबा, बसून एक फोटो काढा तुमचा. रेंजर बसा तुम्ही.
पुढे.
दादू पिशवी कुठे ठेवली?